पडली.
नमस्कार.
ऍक्सिडेंट झालाय.
तर आज गणपतीचा दुसरा दिवस आणि गणपती स्पेशल मस्तपैकी आज आरती वगैरे झाली आणि मस्तपैकी आज बाळा प्रसाद काय केला होता?
माझं नाव नका घेऊ.
रवा.
शिरा.
रवा शिरा मस्तपैकी साजूक तुपातला रवा शिरा केला होता प्रसादाला. आणि कुणी केला होता हे महत्त्वाचं म्हणजे आदेशने केला होता, आमच्या हिरो.
आदेशने केलं.
आदेशने प्रसाद केला होता.
हो तिकडे.
हा, आदेश तिकडे. आदेश बाळा एक इकडे.
अरे वा, अरे वा.
चल रे चल.
राहू द्या, तो अभ्यास करतो.
चल चल पटक्यास.
बरं राहू द्या हो.
चल, आला का? बघा, यांनी म्हणजे प्रसाद केला होता कारण या.
हा. नाही, ते मम्मीनीच केलं मी फक्त करू लागलो.
हां. काय करू लागला?
मम्मीने नाही काय केलं.
काय करू लागला तू?
त्याला सांगितलं मी फक्त.
काय केलं होता प्रसाद?
शिरा.
शिरा. काय काय टाकलं होतं त्याच्यात?
काय म्हणजे आता काय?
तुपात भाजलंय आणि काय केले, रवा इलायची.
साखर ते टाकली.
दूध टाकलं, दूध.
हा का? दूध, बर बर.
भाजून चांगलं.
तर असा केला प्रसाद. आणि बाया, आज काय उद्योग केला तू?
त्यांना नाही काय केलं.
त्यांना काय केलं?
मी एवढं काय केले?
होय, बर.
ते सेल्फीत घेतलाय ते किती होईल.
हा हा, सेल्फीत घेतलाय का? बरं, ठीक आहे. हो का, इकडं नीता ताई बसल्या, मागून मागून बोलते.
तर आदेशने आज केला, तुम्ही म्हणताल काय झालं.
हां.
तर काय नाही, देवाने झाला सकाळी, माझा सकाळी ऍक्सिडेंट झाला.
हा.
तर हो का, पायाला टाकं पडल्या देवाने एकाच पायाला. गणपती बाप्पाने लय मोठी वेळ आली होती, काळ आला होता, पण वेळ आली नव्हती.
बर.
तर थोडक्यात हातपाय ठीक केलं. आपण कधी कोणाचं वाईट केलेलं नाही, त्याच्यामुळे कधी करणारही नाही.
हां.
त्याच्यामुळे देवाने व्यवस्थित थोडक्यावरून बचावले.
बर.
तुमच्या आशीर्वादाने, गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं थोडक्यावर बचावले, नाहीतर काय आज काय हे नव्हतं. असू द्या.
काय लागलं थोडं लागलं पायाला.
तर सकाळी 11 वाजता डायरेक्ट आकाश केस नाही काय नाही, डायरेक्ट 11 वाजता ऍक्सिडेंट झालाय.
हां.
व्हिडिओ नाही काय नाही, मग नव्हती सांगायची, पण दाजी म्हणलं असू दे, काय दाखवायला.
हां.
आधीच मी स्वयंपाक भात त्याच्यावरच आहे आता.
हा. हां.
तर असू द्या, तर असू द्या गणपती बाप्पा, गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने काल गणपती बी आला.
तर गणपतीचा दुसरा दिवस आणि काय आपलं नॉर्मल म्हणजे काय दोन चार टाके पडल्या, पण तो नॉर्मल आहे आणि काय दुसरं कुठं काय लागलं नाही, काय नाही का नाही असं तर.
हा, थोडक्यावर का बचावलं.
हा.
तर असू द्या, तुमचा आशीर्वाद आहे पाठीशी. कसं असतं, आपण आयुष्यात कधी कोणाचं वाईट नाही केलं, आपलं बी कधी वाईट होणार नाही.
हा.
आणि का भक्तिभावाने आपण गणपतीची व्यवस्थित पूजा केली, सकाळी आरती बिरती वगैरे केली, पण काय म्हणतात ना, वेळ आली होती, काळ आला होता, पण वेळ देवाने येऊन दिलेली नाही.
हा. तूच आरती केली ना आज?
आरती बिरती करून दिली होती.
हा हा.
गणपती स्वामी समर्थांचा पाठीमागा आशीर्वाद आहे. माझ्या स्वामींच्या कृपेने मला काय कुठं काय जास्त हे करून दिलं नाही. देवाची कृपा आहे, असू द्या.
चला, असंच म्हटलं तुम्हाला गणपतीचा दुसरा दिवस आपलं दाखव. उद्याचा व्हिडिओ नेक्स्ट येईल, आहे का नाही?
आरती वगैरे झाली आता.